नमस्कार मंडळी, तर बघा आमच्या आर्यन काय करायलाय, चुलीवर खवा बनवत आहोत. 2.5 लिटर दूध घेतले आणि ते दारात तो चूल मांडल्या. आई इथं हलवत बसली आहे दूध. इथं बघा विटांची चूल मांडले, चुलीवर भांडं ठेवलं, एक पातेलं घेतले आणि त्यामध्ये दूध घातलंय. 10 मिनटं झालं आता ठेवून. हा बघा कच दिसतोय, तिथून तेवढं आटलंय ते. आता यामध्ये 2 लिंबूंचा रस पिळायचा आहे. आर्यनने जाऊन लिंबू आणले, हे बघा याचा लिंबूचा रस काढायचा आणि यामध्ये पिळायचं, म्हणजे हळूहळू दूध घट्ट व्हायला सुरुवात होते. आर्यन म्हणतोय की घालायचं असते, म्हणून तो मोबाईलवर व्हिडिओ बघायला आता. तू बघ पहिला म्हणालाय. अथर्व बघा इथं बसलाय, बसल्यातच आमच्या इकडं चावीला पाणी एक आलंय. आर्यन बघा मोबाईलवर व्हिडिओ बघायलाय. इथं लिंबूचे काप आणून ठेवले त्यानं आणि लिंबूही आणलेत. चूल बघा कशी पेटली. संध्याकाळ होत आली आता, 6:30 वाजून गेले. पाणी भरायचं काम पण सुरू आहे आणि इकडं दूध आटवायचं पण काम सुरू आहे. त्याला गेल्या वेळी आम्ही खवा केलेला, गॅसवरती केलेला, पण त्याला आता चुलीवरचा खवा पाहिजे. हा बघा आर्यन बघतोय मोबाईलवर व्हिडिओ. आधी साखर घालायची म्हणतोय.
क्या होती है कि पानी अलग
झाला की लिंबू.
आणि इकडं लिंबू काढून देते.
माझा व्हिडिओ टाकायच नाही. नको.
लिंबू पिळते की दे.
जा, माझा मी करतो.
आता यामध्ये लिंबू टाकायचं हळूहळू, थोडा थोडा करून 2 लिंबूचा रस टाकायचा यामध्ये, म्हणजे दूध घट्ट होतं. दूर बघा किती व्हायला लागलंय.
बाहेर चुलीवर दूध आता आटायला ठेवलंय खवा करण्यासाठी. आणि बघा साखर अशी एका कढईमध्ये गरम करून घ्यायची, अजिबात पाणी घालायचं नाही, फक्त साखर घ्यायची आणि पूर्ण साखर पातळ करून घ्यायचे. हे बघा अशी साखर विरघळते, असा लालसर कलर येतोय. साखर विरघळायला सुरुवात झाली, पूर्ण हे पाणी होते साखरेचं, लाल कलर येतोय. म्हणजे आपल्या खव्याला पण लाल कलर येतोय. हे बघा आपली साखर पूर्ण विरघळले. आता हे असंच नेऊन दुधात घालायचं, म्हणजे आपल्या खव्याला पण छान कलर येतो. चला तर घेऊन जाऊया.
ती भरली काय काय बरं कर बाई, काय करते.
नाही अजून नाही भरली, नाही अजून.
उठ, माझा व्हिडिओ करू नको. इकडं.
हे बघा दूध घट्ट होत आलंय आता. लिंबू घातलेला आहे यामध्ये, जरा वर दाखव. आणि साखर विरघळवलेलं आता यामध्ये मिश्रण घालायचं. हे घालू काय?
माझा मी घालतो.
अरे घालते की, परत घट्ट होतंय ते.
नको.
बघायला हळूहळू खव्याचा कलर येतोय. हे बघा असं एकसारखं हलवत राहायला लागतं याला, म्हणजे छान होतो आपला खवा. बघा किती छान कलर येतोय. जास्त पण जाळ घातलं की उतू येते हे.
तुझी एकटं ठेवते.
हे बघा आमचा खवा तयार झालाय आता खायला मस्तपैकी छान खवा तयार झालाय.
सोडला.
आता याला आपण एका ताटात ओतून घेऊया.
हेच की गाडी आणायला लागली.
मस्त गरम गरम खवा तयार झालाय आता.
अरे.
सोड का.